कराड शहरातील ईदगाह मैदान शनिवार पेठ येथे गप्पा मारत बसलेल्या एकास स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या पाच जणांनी मारहाण करत चाकू आणि कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. यामध्ये शुभम कट्टीमणी हा युवक जखमी झाला असून त्याच्यावर कृष्णा हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. मारहाण करणाऱ्यांमध्ये एक अल्पवयीन बालकाचा समावेश असून त्याच्याविरुद्धही गुन्हा दाखल झाला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.